नमस्कार. उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला महिलांनी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल सांगते. पौर्णिमा सोमवारी दुपारी म्हणजे 6 तारखेला 12 वाजून 24 मिनिटांनी लागणार आहे आणि 7 तारखेला सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी संपणार आहे. या वेळेतच सेवा आणि पूजा अर्चा करावी. ज्यांना 12 सत्यनारायण करणं शक्य होत नाही त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून सत्यनारायण करावं. नवरात्रीत तुमच्याकडून कन्यापूजन, हवन, देवीची ओटी भरणं शक्य झालं नसेल तर या सर्व सेवा तुम्ही या दिवशी करू शकतात. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक करताना श्रीसूक्त, पुरुषसूक्त म्हणावं. तसंच उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. दिवशी तुम्ही कवड्यांची सेवा, कुंचन सेवा करू शकता. तसंच या दिवशी माता लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. माता लक्ष्मीला मखाण्याची खीर करून नैवेद्य दाखवला तरीही चालतं. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.